वैदेही देवेंद्र महल्ले. मी आता पाचवीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव ZP digital school शाळा यावली आहे. माझ्या टीचरचे नाव नम्रता जुमगरे टीचर आहे. मी आपल्यासमोर सावित्रीबाईंना शिकताना आणि मुलींना शिकवताना काय काय अनुभव आलेले आहे त्याच्याबद्दल छोटीशी नाट्यछंद सादर करीत आहे. धनी, धनी, धनी मला शिकवायला लागले. थरथरणाऱ्या माझ्या हाताला धनीने आधार दिला. थरथरणाऱ्या माझ्या हाताला धनीने आधार दिला आणि माझा थरथरणारा हात लवकरच मजबूत बनला. आणि मी पहिला शब्द शिकली तो धनीच, धनीच. सावकारायला शिकली, लिहायला शिकली, वाचायला शिकली. लोक मागे बडबडत होती, बाई शिकली म्हणून काय घर पुढे जात नाही. मग काय, सोन्याचा दिवस उगवला. 1 जानेवारी 1848 ला खेड्यावाड्यात पहिली मुलींची शाळा खोलली. पहिली मुलींची शाळा खोलली आणि अधर्मच झाला. इकडे तिकडे आरडा ओरडा. धनी पण सगळ्या इथे जाऊन सांगायचे की आमची शाळा चांगली, आमची शाळा चांगली, मुलींना गोळा करू, आमची शाळा चांगली, आमची शाळा चांगली म्हणून सांगायचे. त्यांच्या आईवडिलाला पण सुद्धा सांगायचे का आमची शाळा चांगली म्हणून, आमची शाळा चांगली म्हणून बंद पडावी म्हणून डाव टाकले जात होते. विशुपंतासारख्या शिक्षकांना धमकी दिली जात होती. धनीचा चेहरा पडला. धनीला म्हटले मी, विचार कसला करता, मी आहे ना, मी शिकवील मुलींना. तेव्हा पण कोणी शिकायला तयार नव्हती. मी केलं माझं धट्ट आणि टाकलं पाऊल बाहेर. मग मी रस्त्याने जाताना कोणाकडे बघत नव्हती. लोक मागे बडबडत होती, कुणाची आहे बायको, इशावर पदर, तुरु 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 कुठे चालली? मी पुढे पुढे जायची. जसे माझे कदम पुढे पुढे पडायचे तसे मी पुढे पुढे. जशी शाळा समोर आली, जसा मी पाऊल अंदर टाकला तसा पापाचा कडसच झाला, पापाचा कडसच झाला आणि मी लिहायला सुरुवात केली. आणि मी मुलींना खडूने पाटीवर लिहिताना आणि पेन्सिलने बुकावर लिहिताना मला खूप आनंद झाला. आणि दुसऱ्या दिवशी लोक शेण, दगड, गोटे हे सगळे मला मारत होते आणि मी चुप राहायची. मग एक माणूस पुढे येऊन म्हणाला, बाईच्या जातीने कधी मागून समोरून चालायचे नाही, मागूनच चालायचे. मग माझं केलं धट्ट आणि मी उचलला हात आणि दिला त्याच्या पाठीवर.
म्हणून म्हणते मी की 50%च आरक्षण मुलींना आहे. ते पण थोडीशी हसली का लोक म्हणते मुलींची जात आहे, जास्त हसू शकत नाही. म्हणून मी एवढेच बोलते की बेटी पढाओ बेटी बचाओ. आणि माझा व्हिडिओ ज्याच्यापाशी जा पोचत आहे त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.